नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे एकदम चमचमीत अशी veg dum biryani. हॉटेलसारखी व्हेज बिर्याणी घरच्या घरी कशी बनवायची, तर त्यासाठी मी खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर चला तर मग बघूयात आपण veg dum biryani कशी बनवायची. तर बघू शकता किती परफेक्ट अशी बिर्याणी बनवून तयार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो 2-3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता त्यामध्ये पाणी टाकून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहे. तर इथे मी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात एक कट केलेला कांदा आणि एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आलं, लसण, कोथिंबीर आणि पुदिना हे टाकून मी एकत्रित वाटून घेणार आहे. तर याची अशी बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला गाजर, फ्लावर, त्यानंतर एक शिमला मिरची कट केलेली, एक बटाटा आणि मटर आणि 3 हिरव्या मिरच्या. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या घेऊ शकता. तर ह्या सगळ्या भाज्या मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. बघू शकता, सगळ्या भाज्या मी एकत्रित काढून घेणार आहे. त्यानंतर मी इथे 3 चम्मच यामध्ये दही टाकून घेणार आहे. दही आपल्याला जास्त आंबट वापरायचं नाहीये, फ्रेशच दही घ्यायचे. इथे तुम्ही ज्या ज्या प्रमाणात भाज्या घेतल्या आहेत त्याच प्रमाणात आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. आणि आपण वाटण तयार केलेलं ते पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धने पावडर, त्यानंतर 2 चम्मच मी इथे बिर्याणी मसाला टाकलेला आहे. तुम्ही कुठलाही बिर्याणी मसाला वापरू शकता. त्यानंतर 1 चम्मच मी इथे लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करायचे आहे. त्यानंतर इथे मला थोडीशी मिरची पावडर कमी वाटते म्हणून थोडीशी ॲड करते मी, अर्धा चम्मच परत, आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आणि आपल्याला छान आता मिक्स करून घ्यायचे एकदा.
आणि हे छान अर्ध्या तासासाठी आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचे, त्यामुळे आपल्या बिर्याणीला एक चांगली चव येते. आता मी इथे कांदा फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि हा पातळ चिरून घेतलेला कांदा आपण तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. तो आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. कांद्यामधलं मॉइश्चर कमी होईल तोपर्यंत आपण मोठ्या गॅसवरतीच फ्राय करायचे. आता बघू शकता थोडासा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर इथे एकदम कमी गॅस करून आपल्याला आता कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर अशाप्रमाणे आपला कांदा फ्राय करून झालेला आहे, तो आता मी काढून घेणार आहे. यापेक्षा जास्त आपण डार्क फ्राय करायचा नाही आहे, नाहीतर कांदा करपून जाईल. तर मी सगळा प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपण आता भात शिजून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तांदळाच्या 4 पट पाणी टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी खडे मसाले टाकलेले आहेत. त्यामध्ये जिरं, तेजपत्ता, 7 ते 8 काळी मिरी, 2 हिरव्या विलायच्या, दालचिनीचा तुकडा आणि लवंग असं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यावरती आता मीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी हे तांदूळ टाकून घेणार आहे. त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचे आणि आता आपण त्यावरती तांदूळ टाकून घेणार आहोत. बघू शकता इथे आपल्या पाण्याचा कलर किती पिवळा पिवळा झालेला आहे सगळ्या मसाल्यांच्या यामुळे. तर आपण त्यामध्ये आता लिंबू टाकून घेणार आहोत. लिंबू टाकल्यामुळे काय होईल, पाण्याचा कलर एकदम व्हाईट होतो आणि आपला भात पण एकमेकांना चिटकत नाही, त्यामुळे लिंबू टाकायचं. तर मी इथे सालीसोबत त्यामध्ये लिंबू टाकलेला आहे आणि परत एकदा आपण छान असं फिरून घ्यायचे. बघू शकता आता पाण्याचा कलर किती व्हाईट झालेला आहे. तर असा आपण भात शिजून घेणार आहोत. तर आपला भात शिजून झालेला आहे. तर मी एका ताटामध्ये असा काढून घेते. तर इथे 90%च भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे आणि असा एका मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये असं काढून घ्यायचा, म्हणजे त्यामुळे तो जास्त शिजला जात नाही. आणि अशाप्रमाणे बघू शकता भात किती मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. जे आपण कांदा तळून उरलेलं शिल्लक तेल होतं तेच तेल मी इथं वापरत आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच जिरा आणि 1 तेजपत्ता टाकून घेतला आहे आणि तो छान फुललं की मग आपण त्यामध्ये ह्या भाज्या ज्या आपण मिक्स करून ठेवल्या होत्या सगळे मसाले लावून ते टाकून घेणार आहे. तर संपूर्ण भाजी मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला पूर्ण मिक्स करायचे, तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे.
आणि भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्यात. तर इथे भाज्या आपल्याला खूप जास्त शिजून घ्यायच्या नाही आहेत. त्यामध्ये मी आता इथे आपण जो कांदा तळून घेतलेला होता त्यामधला अर्धा कांदा मी इथे वापरणार आहे आणि तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला भाज्यांमध्ये. 50% आपल्याला इथे भाज्या कुक करून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त करायचे नाही आहे. आणि राहिलेल्या भाज्या आपण जेव्हा दम देणार आहोत बिर्याणीला त्यामध्ये त्या शिजून जातात. तर आता मी इथे झाकण ठेवून थोडंसं शिजून घेणार आहे. यामध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, कारण आपण दही घातलेलं आहे त्यामुळेच पाणी आपोआप सुटतं. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर मी झाकण उघडून परत एकदा फिरून घेते. आपण इथे पाणी घातलेलं नाही आहे त्यामुळे आपल्याला सतत असं 2 ते 3 मिनिटांनं मिक्स करून घ्यायचे, नाहीतर ते खाली कढईला चिटकून राहील. बघू शकता किती छान भाज्या शिजतायत. आता परत एकदा मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांनं परत चेक करते तर किती तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. तर इथे मी एक बटाटा चेक करून बघते किती शिजतोय. बघू शकता आता आपल्या भाज्या झालेल्या आहेत 50%. तर आता मी हे सगळं एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत भाज्या आणि त्यावरती आता मी हा आपण थंड केलेला भात टाकून घेणार आहोत. भात पूर्णपणे भाज्यांच्या वरतीच टाकायचा, आपण लेयर वगैरे करणार नाही. अशा भाज्यांच्या वरती, भाज्यांच्या वाफेवर जो भात शिजतो ना तेव्हा त्या दम बिर्याणीची चव एक खूप चांगली येते. तर अशाप्रमाणे भात असा पसरून घ्यायचा आहे आणि आता त्यावरती मी केसरचं दूध टाकून घेणार आहे. मी दुधामध्ये केसर भिजत ठेवलं होतं तर ते मी आता वर टाकून घेणार आहे. मी इथे फूड कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे, तुम्हाला वापरायचा तर वापरू शकता, पण असा नॅचरल कलर पण खूप छान येतो. आता मी यावरती केसरचं दूध टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे तो तळून घेतलेला कांदा जो होता तो टाकून घेणार आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. पुदिन्याचे पानं पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे शिल्लक नव्हते. आणि त्यावर आता मी फॉईल पेपरने असं पूर्ण बंद करून घेणार आहे. कुठूनही वाफ जाणार नाही अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं एकदम कमी गॅसवरती आपल्याला दम द्यायचा आहे. तर आता आपला दम देऊन झालेला आहे, तर उघडून बघू आपण.
बघू शकता, आता मी उघडत आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तर अशाप्रमाणे आपली veg dum biryani बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.